अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला राखी पौर्णिमेबद्दल खुलासा, भद्रा काळ आहे का, पौर्णिमा 8 तारखेला लागणार आहे का 9 तारखेला लागणार आहे, ह्या खुलासा पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनल पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. खूप जण व्हिडिओ बघता पण सबस्क्राईबच करत नाही. नवीन गोष्टी ज्या खऱ्या आहे, सत्य आहे, कोणतेही वस्तू न घेता आपण देवी आईला प्रसन्न करू शकतो. साहित्य, वस्तू, यंत्र, तंत्र याच्या नादी न लागता आपण सेवा, माझा मुख्य उद्देश म्हणजे फक्त सेवा करण्याला आहे. म्हणून ज्यांनी व्हिडिओ बघताय सबस्क्राईब अवश्य करावं. तर आजचा विषय आपला आहे की राखी पौर्णिमाचा खुलासा. राखी पौर्णिमेच्या दिवशी भद्राकाल आहे का, राखी पौर्णिमा कधी साजरी करायची, महाराजांना राखी कशी अर्पण करायची, याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. सगळ्यात पहिले राखी पौर्णिमा हा बहीण भावाचा सण असतो. खूप जण असे आहे की त्यांना बहीण नाही, खूप जण असे आहे त्यांना भाऊ नाही. मग ज्यांना बहीण नाही त्यांनी महाराजांना बहीण म्हणायचं, ज्यांना भाऊ नाही त्यांनी महाराजांना भाऊ म्हणायचं. मी असंच करतो, मला स्वतःला सख्खी बहीण नाही, पण महाराज सर्वस्व आहे आपल्यासाठी. मग राखी पौर्णिमेच्या दिवशी, आता ह्या वेळेस 9 ऑगस्टला राखी पौर्णिमा आहे, त्या दिवशी भद्राकाल असा काहीच नाही. आपल्या शास्त्रामध्ये कुठेही भद्राकाल असं वर्णन नाहीये. पौर्णिमा ही 8 तारखेला दुपारी लागते, 2 वाजता काहीतरी लागत असेल, 2 वाजता. दुसऱ्या दिवशी पण 9 तारखेला दुपारी पौर्णिमा संपते, पण सूर्याने बघितलेली जी पौर्णिमा आहे ती 9 तारखेला आहे. म्हणून पौर्णिमाचा उपास किंवा सत्यनारायण जे आहे ते पण आपण 9 तारखेला करू शकतो. आणि मूळ पौर्णिमा जी आहे ते 9 तारखेलाच आहे. आणि रक्षाबंधन आपण राखी पौर्णिमा जे साजरी करणार आहोत ते पण 9 तारखेला आपण सकाळपासून साजरी करू शकता, तर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत साजरी करू शकता. आपल्या कोणत्याही धर्मग्रंथामध्ये कशामध्ये वर्णन नाही. आपले पूर्वज, त्या आपले पूर्वजांना कधी आपण ऐकलं का लहानपणी, कधी बघितलं का भद्राकाळ आहे किंवा हे लहानपणी आपण कधी ऐकलं नाही. त्या काळी असे व्हॉट्सअप, इंस्टाग्राम काही नव्हतं, म्हणून चुकीच्या गोष्टी नव्हत्या. देव राखी होती त्या काळामध्ये. ब्राह्मणाच्या घरी जायचे, ब्राह्मणाचं पाद्यपूजन किंवा ब्राह्मणाच्या हाताने राखी बांधायचे, त्याला देव राखी म्हणतात. आजकाल कोणीच करत नाही ते.
राख्यांचं पण आता एक प्रकारचं फॅड आलेलं आहे, अशी राखी पाहिजे तशी राखी पाहिजे, हा सगळा धंदा आहे. राखी साधी असली, मनामध्ये भाव पाहिजे महत्वाचं. अशीच राखी घ्या, कमळगट्ट्याची राखी घ्या, ही राखी घ्या, ती राखी घ्या, ती राखी घ्या, या अशा राख्यांच्या भंडात पडू नका. देव राखी ब्राह्मणाकडून आपण बांधून घ्यायची. का बरं बांधायची असते राखी? आपलं संरक्षण व्हावं याच्यासाठी ब्राह्मणाच्या हाताने आपण देव राखी बांधावी. आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये जेवढे देव असेल त्यांना आपण देव राखी बांधतो. देव राखी हे वेगळं असतं आणि आपले बहीण भावाला बांधायसाठी राखी वेगळी असते. हे खूप जणांना समजत नाही, हे मी सांगतोय. आपण जेव्हा राखी खरेदी करायला गेला तेव्हा देवांसाठी वेगळी राखी खरेदी करा. छोटी राखी असते छोट्या छोट्या, ते देव राखी पण खरेदी कराव्यात. आणि आपण मोठ्या ज्या राखी आहे आपल्या बहीण भावाला जे घालायचं असेल, भावांना राखी बांधायची असेल तर तुम्ही साध्या राख्या घ्या. कारण काय होतं आजकाल, पहिल्याच्या काळामध्ये राखी जेव्हा बांधल्यानंतर पोळ्यापर्यंत राखी बांधल्या जायची. आजकाल तसं नाहीये. आज राखी बांधली, उद्या राखी काढून टाकतो, काही कामाचं नाही तसं. म्हणून महाराजांची नावाने राखी असेल किंवा कोणत्याही राखी असेल, अशा राख्यांच्या याच्यात पडू नका, फॅन्सी राख्याच्या याच्यात पडू नका. साधी सोपी छान छानपैकी साधी राखी, कोणतीही राखी बांधली तरी काही प्रॉब्लेम नाही. मनात भाव पाहिजे. मनी नाही भाव आणि देवा मला पाव. तुमच्या मनात भावच नाहीये, भावाला विनाकारण बोलून बोलून यावं लागतं, भो ये भो ये भो, मग राखी बांध. बहिणीच्या मनात राखी बांधायला मनात नसतं, मनामध्ये भाव पाहिजे. मनामध्ये भावच नाही तर काही कामाचं नाही. म्हणून त्या राखी पौर्णिमेच्या दिवशी 9 ऑगस्टला काय करायचं, छानपैकी देव राखी आणायची. आपल्या घरामध्ये महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल, महाराजांना राखी बांधायची. महाराजांचं औक्षण करायचं त्या दिवशी 9 तारखेला. त्या दिवशी महाराजांचं सकाळी महाराजांना अभिषेक करायचा. त्या दिवशी पौर्णिमा आहे, स्त्री सुक्त पुरुष सुक्त छानपैकी अभिषेक करायचा महाराजांचा. दूध असेल, पंचामृत असेल, अभिषेक करावा. अभिषेक केल्यानंतर महाराजांना राखी आहे त्यांच्या हातावर जरी ठेवली आपण राखी, ती राखी ठेवून द्यायची महाराजांच्या हातावर. आणि महाराजांना म्हणायचं की महाराज मी तुम्हाला भाऊ म्हणते किंवा तुम्ही माझे सर्वस्व आहात, तुम्ही माझी काळजी घ्यावी. फक्त संकटात काळजी नाही, संकटात तर सगळेच काळजी घेत, माझ्या सुखामध्ये दुःखामध्ये महाराज तुम्ही असावं असं महाराजांना विनंती करायची. आता ज्यांना भाऊ नाही त्यांनी पण करा, ज्यांना आहे त्यांनी पण महाराजांना राखी बांधावी त्या दिवशी. लक्षात ठेवा, साधी राखी बांधा, कोणतीही बांधा, असं नाही हीच पाहिजे तसंच पाहिजे, काही नाही.
महाराजांना औक्षण करायचं, अष्टगंध लावायचं, महाराजांना औक्षण करायचं, 3 वेळा औक्षण करायचं महाराजांना, महाराजांचं दर्शन घ्यायचं आणि महाराजांना म्हणायचं की महाराज आमचं तुम्ही संरक्षण करावं. आता ज्यांना बहीण नाही त्यांनी काय करायचं, त्यांनी पण महाराजांना एक देवराखी असेल, पुरुष असेल महाराजांना देवराखी असेल ती देवराखी ठेवा आणि महाराजांना म्हणायचं की महाराज मला बहीण नाही पण तुमच्या रूपामध्ये महाराज माझ्यासाठी तरी, मला तरी सख्खी बहीण नाही म्हणून महाराज माझ्यासाठी आई आई वडील भाऊ सगळे महाराजच, बहीण पण माझ्यासाठी महाराज, अन्नपूर्णाच्या रूपामध्ये महाराज आहे. बघा जेव्हा तुम्ही अक्कलकोटमध्ये जाता तर महाराजांचा एक अन्नपूर्णाच्या रूपातला एक फोटो आहे. महाराज सर्वस्व आहे आपल्यासाठी. मी दररोज असंच करत असतो. मला पहिले मनात दुःख व्हायचं, कारण की ज्यांना सख्खा भाऊ नाही किंवा सख्खी बहीण नाही हे त्यांनाच माहित असतं, ज्यांचं दुःख त्यांनाच माहित असतं, बाकीच्यांना नाही. बाकीच्यांना माहिती असतं बहीण आहे ना आपली बस, पण ज्यांना नाही ते मी महाराजांनाच बहीण मानत असतो आणि महाराजांनाच देव राखी आहे ते महाराजांच्या चरणावर ठेवून द्यायची. महाराजांना म्हणायचे महाराज तुम्ही असंच मला सांभाळ करा. आणि हे सेवेकरी परिवारामध्ये ज्या सेवेकरी ताई आहे ह्यासाठी ह्या पण महाराजांचं रूपच आहे. मी तर म्हणतो ह्या जे व्हिडिओ बघताय किंवा जे आहे सेवेकरी ताई, खूप जण मला राखी पण पाठवतात. हे सेवेकरी ताई यांच्यामध्ये पण महाराजच आहे. त्या दिवशी सगळ्यांनी राखी पौर्णिमेचा दिवसभर आपण सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत, रात्री 12 वाजेपर्यंत राखी पौर्णिमेचा उत्सव प्रत्येकाने साजरी करावा. मनामध्ये कोणतेही किंतु परंतु आणू नका. भद्राकाळ याचा कोणताही भद्राकाळ याचा असं काहीच नाहीये, कोणत्याही पुराणात वेदमध्ये काही दिलेलं नाहीये. हे फक्त आजकाल लोक युट्यूब असेल किंवा व्हॉट्सअप असेल याच्यावर काही सांगता, भद्राकालचा असा काही उल्लेख नाहीये. म्हणून 9 तारखेला आपण सकाळपासून, शनिवार आहे त्या दिवशी, आता खूप जण म्हणतात दादा शनिवार आहे रक्षाबंधन करायचं का नाही, असं काही नाहीये. कोणत्याही आपल्या हिंदू सणाला कोणताही असा प्रॉब्लेम नसतो. म्हणून बिंदास राखी बांधावी. सगळ्यात पहिले महाराजांना राखी बांधावी. आपल्या घरातील देव राखी आहे, देव राखी आपल्या घरातील सगळ्या देवांना बांधावी. मोठे वडीलधारे आहे त्यांना पण राखी बांधावी, महिलांनी पण. आणि जे तुम्ही ज्या मठामध्ये केंद्रामध्ये जात असाल कंटिन्यू, कुठं मठ असतं केंद्र असतं, तुम्ही रोज तिथं जात असाल, तिथं पण तिथल्या सेवेकरी दादांना राखी बांधावी. राखी बांधून द्यायची. आपल्या मनात कोणताही वाईट भावना ठेवायची नाही. आपण जिथं रोज आरतीला जात असणार, मठ असेल, मंदिर असेल, केंद्र असेल, तिथं गुरुजींच्या हातून आपण देवराखी बांधून घ्यावी. तिथं जे सेवेकरी असेल त्यांना सगळ्यांना राखी बांधावी. त्यांनी काय होतं, आपल्या मनातले भावना आहे एक प्रकारप्रती प्रेम आपलं वाढतं, आदर वाढतो. याप्रमाणे सगळ्यांनी राखी पौर्णिमा प्रत्येकाने साजरी करावी. आपण जिथं ऑफिसमध्ये असाल तिथं करू शकता. ऑफिसमध्ये असेल तो आपण जिथं काम करत असेल, आपल्या घरामध्ये कोणी नोकर असेल, कोणी असेल, सगळ्यांना तुम्ही राखी असेल ती बांधावी.
कारण की राखी बांधल्याने म्हणजे काय, आपलं संरक्षण, महिलांसाठी आपलं संरक्षण ते स्वतः करायला खंबीर आहे, पण ह्या जगामध्ये कोणी ना कोणी आपली मदत करत असतं, त्यांना पण राखी बांधायची. राखी पौर्णिमेच्या दिवशी पण अजून एक उपाय करू शकता. राखी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या पर्समध्ये राख्या ठेवा. दिवसभरात जे कोणी तुम्हाला अननोन दिसेल त्यांना तुम्ही राखी बांधू शकता. ज्यांनी तुम्हाला मदत केली, ज्यांनी केली त्यांना तुम्ही राखी बांधू शकता. म्हणून 9 ऑगस्टला सकाळपासून सकाळी 6 ते रात्री 12 पर्यंत तुम्ही रक्षाबंधन ही साजरी करू शकता. महाराजांना राखी बांधावी, आपल्या घरातील सगळ्यांना राख्या बांधाव्या. परत आपण जी राखी बांधणार आहे महाराजांना ती दुसऱ्या दिवशी नंतर आपण परत ती राखी आपल्या तिजोरीमध्ये जवळ ठेवू शकता. महाराजांना गंधाक्षदा फुल व्हायचं, अक्षदा व्हायच्या आणि विनंती करायची की महाराज तुम्ही आमचा सांभाळ करा. आणि खरंच आहे, महाराज आपला सांभाळ करता म्हणजे करता, सुख असो दुःख असो महाराज सांभाळ करता. ज्यांना भाऊ नाही त्यांनी महाराजांना भाऊ समजा, ज्यांना बहीण नाही त्यांनी महाराजांना बहीण समजा, कारण की महाराजच आपलं सर्वस्व आहे. लक्षात ठेवा. खूप जणांना दत्त महाराज आवडत असेल, दत्त महाराजांना राखी बांधा. तुम्हाला जे व्यक्ती आवडतात त्यांना तुम्ही राखी बांधा. आणि ब्राह्मणांच्या हातून देवराखी आपण अवश्य बांधून घ्या, त्यांच्या पाया पडा, ब्राह्मण पूजन करा, पाद्यपूजन करा, त्यांच्या हातून देवराखी बांधून घ्या. पूर्वीच्या काळी ब्राह्मणाच्या घरी जायचे, देवराखी बांधायचे, आजकाल सगळं लुप्त झालंय. सण आपले हिंदू संस्कृतीमध्ये जे सण वार व्रत वैकल्य जे आहे ते आपण मनापासून साजरी करावे. मनामध्ये कोणतीही भीती ठेवू नका. भद्राकाल ना काहीच नाही, काहीच भीती ठेवायची नाही ना शनिवार आहे ना भद्राकाल आहे, असं काहीच नाहीये. आपण मनापासून आपला जो उत्सव आहे तो उत्सव प्रत्येकाने साजरा करावा. मनामध्ये घाबरायचं नाही. त्या दिवशी पौर्णिमा आहे, तर त्या दिवशी पौर्णिमा असल्या कारणाने प्रत्येकाने व्यंकटेश स्तोत्र, श्री सूक्त हे वाचावं. आपल्या भावाला आयु, आरोग्य, ऐश्वर हे प्राप्त होण्यासाठी बहिणींनी त्या दिवशी काय करायचं, व्यंकटेश स्तोत्र, श्री सूक्त, पुरुष सूक्त हे प्रत्येक बहिणीने आपल्या भावाचं आयु आरोग्य वाढण्यासाठी प्रत्येकाने सेवा करावी. आणि भावानी पण व्यंकटेश स्तोत्र, श्री सूक्त, पुरुष सूक्त आपल्या बहिणींचं आयुष्य वाढण्यासाठी भावानी ही सेवा करायची. लक्षात ठेवा. आता हा व्हिडिओ जर लेडीज बघत असेल तर भावासाठी करा, हा व्हिडिओ जर पुरुष बघत असेल तर बहिणीसाठी सेवा करावी. त्या दिवशी पौर्णिमेची एक दिवस भावा बहिणीसाठी सेवा आहे ती प्रत्येकाने करावी. मनामध्ये कोणताही किंतु परंतु ठेवू नका आणि अफवांकडे लक्ष देऊ नका. त्या दिवशी शनिवार आहे, त्या दिवशी छानपैकी आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद घ्यायची, गोमित्र घ्यायचं. पौर्णिमा आहे त्या दिवशी आणि त्या दिवशी प्रत्येकाने रक्षाबंधन हा जो सण आहे तो प्रत्येकाने साजरा करावा. महाराजांना अवश्य राखी बांधावी आणि प्रत्येकाने मन प्रसन्न करून आपला जो हिंदू संस्कृतीचा जो आपला सण आहे तो सण साजरे करावा. काय होतं, आपल्या हिंदू सणामध्येच असे मेसेज फिरत असतात, म्हणून हे भद्राकाळ हे या गोष्टीकडे लक्ष देऊ नका, कोणाकडे लक्ष द्यायचं नाही. आपण आपला सण साजरे करायचा. तुम्ही दिवसभरात कधीही रक्षाबंधन साजरी करू शकता, त्याला कोणतंही बंधन नाहीये. दुपारी करू नका ना रात्री करू नका असं काहीच नाहीये. मी दिवसभर रक्षाबंधन साजरी करणार आहे, कारण की कोणी कोणी सेवेकरी ताई आहे ते माझ्या घरी येत असतात राखी बांधण्यासाठी. म्हणून दिवसभर काही काही जण मुंबईहून पण येणार आहे. दिवसभर रक्षाबंधन साजरी करावी, मनामध्ये कोणताही किंतु परंतु ठेवू नका. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.